Hello, good evening. यावेळी टायमिंग इव्हनिंगचे 7 वाजलेले आहेत आणि मी इकडे बनवत आहे चिवडा. म्हणजे चिवडा हा बाबाचा फेवरेट आहे. जसं बाबा आलेले तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे आणि त्यांची तब्येत पण यावेळी खूप खूप बिघडलेली आहे. आणि तुम्ही पण खूपच काळजीपूर्वक कमेंट करून सांगितलं की ताई बाबांना काऊळ झालेला असलं तर त्यांना जास्त झोपू देऊ नको, त्यांचे डोळे चेक कर. तर हो ताईनो, पण तितकं समजत नाही, त्यामुळे मी मॉर्निंगला लवकर त्यांना पाठवून देणार आहे. म्हणजे कौल झाले का टायफॉइड झाले ते चेक करण्यासाठी, कारण आपल्याला घरच्या घरी समजत नाही आहे. आणि हो, तुम्ही खूपच काळजीपूर्वक कमेंट केला त्याबद्दल अगदी हृदयापासून तुमचे आभारी आहे. असे छान सुंदर असे कमेंट करत जा, मला पण खूप छान वाटतं. आणि जेव्हाही मी म्हणजे आता माझा मूड ऑफ आहे किंवा काही सुचत नाही की काय करायचं काय नाही, त्यावेळी तुमचे कमेंट वाचले ना मला खरंच खूप छान वाटतं, खूप आनंद वाटतो. तर प्लीज असेच कमेंट करत जा. तर इकडं शेंगदाणे आणि डाळ मी तळून घेतलेला आहे. म्हणजे जसं तुम्ही बघितलेलं आहे, मी दुपारीही बाबांना सपक वरण भाकर आणि चटणी वाटलेली होती, ते जेवायला वाढलेलं आहे. आणि त्यांना म्हणजे असं काहीच खात नाही आहेत बाबा आणि कौल झालेलं आहे का नाही ते आणखीन समजलेलं तर नाही आहे, तरी पण मी अगोदरच त्यांना पतपाणी करायला सांगितलेलं आहे. म्हणजे काही तिखट आंबट असं जास्त दिलेलं नाही आहे, पण चिवडा हा बाबांचा फेवरेट आहे म्हणून मी चिवडा बनवत आहे इकडं. तर इकडं डाळ आणि शेंगदाणे मी तळून घेतलेला आहे आणि एका ताटलीत काढून घेतला आणि त्याच पॅनमध्ये मी आणखी थोडंसं तेल घेतलेलं आहे. म्हणजे हे जे पॅन आहे ना एकदम परफेक्ट आहे काही तळण्यासाठी किंवा भाजी बनवण्यासाठी, खूपच छान याची क्वालिटी आहे. तुम्हाला हे पॅन घ्यायचं असलं तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, जरूर जाऊन चेक करा आणि घरबसल्या ऑर्डर करा. तर याच पॅनमध्ये मी आणखीन थोडंसं तेल घेतलं आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर मी तळून घेतलेली आहे. पुदिना असला ते पण घेऊ शकता, पण पुदिना आता आहे मागच्या साईडला आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे म्हणून मी आणाय गेलेली नाही, नाही तर खूप छान टेस्ट येतो चिवड्याला पुदिना, कढीपत्ता आणि काय कोथिंबीर तळून टाकल्यानं. तर छान कडक होईपर्यंत मी तळून घेतलेला आहे. आणि इकडं खाली सुके मसाले, जसं अर्धा किलोचं प्रमाण मी घेतलेलं आहे, म्हणजे अर्धा किलो पण नाही पाव किलोचंच बनवत आहे, त्या हिशोबाने इकडे मसाले काढून घेतलेले आहेत. आणि नंतर मसाले काढायला गेलो तर जळायला लागतात, त्यामुळे अगोदरच मसाले काढून ठेवायचे. आणि परत त्या पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे, 2 चमचे मोहरी जिरं टाकलं आणि लसूण टाकलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. लसणाचा कलर हलकासा चेंज झाला की मी गॅस बंद केलेला आहे, कारण हे पॅन पण खूप जाड आहे, जास्त वेळ गरम राहतं म्हणून मी अगोदरच गॅस बंद केलेला आहे. नंतर डाळ शेंगदाणे आणि जी तळून ठेवलेले कढीपत्ता आणि कोथिंबीर होती ते ॲड केलेलं आहे. परतून घेतल्यानंतर मी सुके मसाले टाकले, ते पण मी थोडा वेळ परतून घेतलेला आहे. जे कच्चेपणा आहे सगळा निघून गेलेला आहे. छान मसाले व्यवस्थित भाजले आणि छान असा वास पण येत आहे. म्हणजे मुरमुराचा चिवडा बनवायचा जास्त झंझट नाही, जेही प्रोसेसिंग आहे ते मसाल्यामध्ये आहे. मसाला छान बनला की चिवडा छानच बनतो. तर मसाला तर बनवून तयार झालेला आहे, मुरमुऱ्यामध्ये टाकलेला आहे आणि छान मिक्स करून घेऊया. प्रत्येक मुरमुऱ्याला हा मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीने मी मिक्स केलेला आहे आणि एकदम मस्त असा हॉटेलसारखा चिवडा बनवून तयार झाला आहे. तर अगोदर बाबांना मी चिवडा खायला दिलेला आहे आणि खरं सांगते रात्रीचं जेवण बाबांना केलीच नव्हतं. चिवडा इतका त्यांचा आवडीचा आहे ना, इतका फेवरेट आहे ना, चिवडाच खाल्लेला होता आणि टॅबलेट जी टॉनिक वगैरे आहे ते घेतलं आणि बाबा रेस्ट घेत होते. आता ही मॉर्निंगची वेळ आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आज बघू शकता बाबांची तब्येत कशी आहे. काल झोपूनच होते दिवसभर, अजिबात उठले नाही आणि खूप काळजी वाटत होती मला पण. पण आज निवांत उठून TV पाहत बसलेले आहेत. म्हणत आहेत की आज काहीच त्रास नाही आहे, छान वाटत आहे. तर ऐकून मला खरंच बघा खूप बरं वाटलं की बाबा ठीक वाटत आहेत. म्हणजे कालच्यापेक्षा तरी आज थोडंसं तब्येत सुधारलेली आहे. पण कावीळ झाले का नाही ते चेक करायचं आहे आणखीन. म्हणून मी बाबांना चहा पाणी काहीच दिलेलं नाही, म्हणजे अंशापोटी जाऊन हे चेक करायचं असतं. आणि इथंच एक भैया येतात, म्हणजे दुसऱ्या गावाहून येतात ते, आणि ते म्हणत होते की 9 वाजता येणार. म्हणजे दिनेशचे पप्पा मॉर्निंगलाच फोन लावून विचारले की कधी येणार ते, तर 9 वाजता येणार आहे. तोपर्यंत आता बाबा बसलेले आहे TV पाहत. म्हणजे आता काही खाल्लं पेलं की मग ते चेक करत नाही, त्यामुळे बसलेले आहेत तसंच. आता काय करू, जीव तळमळत आहे. तरी पण इकडं स्वयंपाक पाणी मी सगळं बनवत आहे. आता काय वेळ असो किंवा नसो, सपक वरण हे बनतच आहे आणि तिखट वरण आणि मटकीची भाजी बनवणार आहे आणि चटणी, कैरीची चटणी पण मी वाटणार आहे. तर हे सगळं बनवणार आहे. पण त्या अगोदर इकडे मी चहा बनवून घेते. डाळ लावलेली आहे कुकरला आणि तिकडच्या काउंटरवर मी चिंच ठेवलेली आहे. गरम पाण्यात टाकून एक उकळी काढून घेऊया, म्हणजे सगळीच इकडे संगसंग तयारी होत आहे. किचनमध्ये थोडासा पसारा झाला आहे. अगोदर मी याच्यासाठी चहा बनवलेला आहे. चहा पिऊन हे गॅरेजला गेलेले आहे. दिनेशचं पण थोडंफार आवरलेलं आहे, तोही खेळण्यासाठी गेलेला आहे, म्हणजे <laughs> बॅडमिंटन खेळायला जात आहे मॉर्निंगला लवकर. तर थोड्या वेळा दिनेश दूध घेऊन येईल आणि कालचं दूध मी विरजू लावलेलं नव्हतं, तेच दूध मी आणखीन एक वेळा गरम केलं आणि इकडे चहा बनवत ठेवलेले माझ्यासाठी. आणि इकडे डाळ शिजली का नाही ते बघत होते. तर मला वाटतं डाळीला ह्या आणखीन एक शिटी देण्याची गरज आहे. म्हणजे जी अगोदरची डाळ होती ती संपलेली आहे, जी नवीन डाळ मी केलेली आहे ते डाळ आहे. तर या डाळीला मला 3 शिट्या द्याव्या लागतात तेव्हा ते परफेक्ट शिजत आहे. तर आणखीन परत मी ठेवलेलं आहे, खिडकी उघडलेली आहे, छान ताजी हवा येते. आणि इकडे बाबा TV पाहत म्हणजे सत्संग बघत बसलेले आहेत. छान सांगतात मॉर्निंगला, छान फ्रेश वाटतं. आणि इकडे मी घेतलेला आहे मॉर्निंगचा चहा. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण मॉर्निंगचा चहा घ्यायला. बाबांना तरी चहा पाणी काहीच मी दिलेलं नाही आहे. टायमिंग सांगितलं तर मॉर्निंगचे 8:15 वाजलेले आहेत आता. तर थोडा वेळ बाबा TV पाहत बसले आणि त्यांना करमत नव्हतं, मग नंतर बाहेर येऊन बसले आहेत. वातावरणाचा एन्जॉय हे छान वाटत आहे. म्हणजे काल अजिबात उठणं बोलणं काहीच नव्हतं, तुम्ही बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये. पण आज बाबा अजिबात झोपलेले नाही आहेत. आज खूप छान वाटत होतं त्यांना. आणि आज नळाला पाणी आलेलं आहे, तर बाबांनी इकडे पाईप लावलेला आहे आणि पाणी देत आहेत. म्हणजे पपईची झाडं वगैरे तिकडे लावलेली आहेत शेतामध्ये, तर ते सगळं झाडांना पाणी वगैरे देत आहेत. आणि दिनेश पण बॅडमिंटन खेळून आलेला आहे आणि त्यावेळेस दूध पण घेऊन आलेला आहे. तर दिनेशला तेच म्हणलं की अगोदर बाबांना घेऊन जा, म्हणजे जी का बघतात ते भैया कावीळ झाली की नाही त्यांच्याकडे घेऊन जा. म्हणजे बाबा आणखीन काही खाल्लेले नाही आहेत, लेट खूप झालेला आहे. म्हणजे टायमिंग सांगितलं तर 9 वाजलेलेच आहेत आता. तर ते भैया आले असतील, तर तेच म्हणत आहे दिनेशला की अगोदर घेऊन जा त्यांना आणि कावीळ झाली की नाही ते चेक करून घेऊन ये. तर दिनेश दूध ठेवलेला आहे आणि पटकन तो बाबाला घेऊन जाईल. म्हणजे आणखीन एक वेळा फोन करून विचारलेला आहे, तर ते भैया आलेले आहेत आता. म्हणजे जवळपासच त्यांचं गाव आहे, जास्त दूर नाही, ते आलेले. तर दिनेश आणि बाबा जात आहेत तोपर्यंत मी इकडे भाजीची तयारी करून घेते. तर या मटकीच्या शेंगा 2-3 दिवसा अगोदरच आणलेले आहेत, पण निवडणं झालं नाही. एकदम बारीक शेंगा इथे निवडायसाठी थोडासा वेळ मला जास्तच लागला, पण आता काही पर्याय नाही. काल पण आम्ही घरी नव्हतो आणि काल दिवसभर तीच काम आणि बाबांची तब्येत खूपच बिघडलेली होती, त्यामुळे कुठल्याही कामात माझं मन लागत नव्हतं काल. तर आता ही भाजी बनवायचीच आहे, तर म्हणलं यामधल्या अर्ध्या शेंगा मी चिरून घेते आणि जे बाकीचे आहे ते तसंच ठेवते आणि जेव्हा मला खाली वेळ भेटेल म्हणजे दुपारी त्यावेळेस मी निवडून फ्रीजमध्ये ठेवून देते. म्हणजे जेव्हा मी भाजी बनवायची त्यावेळेस पटकन आपल्याला घेता येतं. थोडीफार तयारी करून ठेवली तर ठीक असतं. याच वेळेत तयारी करणं आणि याच वेळेत भाजी करणं थोडासा वेळ जास्त लागतो. तिकडे बाबा आणि दिनेश बोलत बसलेले, त्यांची चर्चा चालू आहे आणि थोड्या वेळात ते जायला निघतील. बघू शकता इकडे जेही स्वयंपाक बनवले खाली ठेवले, थोडासा पसारा वाटत आहे. तर असं इकडे या मगामध्ये पाणी पण आहे, गरम पाणी म्हणजे बाबांसाठी मी ठेवलेलं होतं, पण ते अगोदर तिकडे जाऊन बघून येतील कौल झाले की नाही, मग आल्यानंतर आंघोळ वगैरे करतील. तर गरम पाणी मी करून ठेवलेलं आहे अगोदरच आणि स्वयंपाक पण इकडं अर्धा बनलेला आहे, अर्धा बनवत आहे. दूध पण मी गरम करायला ठेवलेलं आहे आणि अगोदर ही भाजी बनवून घेते. पण ही भाजी असंच तडका देण्या अगोदर मी थोडंसं शिजवून घेणार आहे या शेंगांना मीठ टाकून, म्हणजे अर्धवट शिजवून घ्यायचं, नंतर तडका द्यायचं. खूप छान टेस्टी भाजी बनवून तयार होते. ज्यांना आवडत नाही ते पण खूप आवडीनं जेवण करतील. तर इकडं फक्त अर्ध्या शेंगा मी चिरून घेतलेत आणि अर्ध्या मी उचलून ठेवलेल्या आहेत, कारण इतकी भाजी आता खपणारी नाही आहे, कारण वरण, सपक वरण, तिखट वरण, चटणी वगैरे हे सगळं बनतच आहे. आणि आजकाल कैरीची चटणी सगळ्यांच्या घरात बनत आहे, कारण आता कैऱ्या पण आलेल्या आहेत, कांदे पण आहेत, एकदम छान टेस्टी चटणी बनते, म्हणजे <laughs> भाजीची गरज वाटत नाही आपल्याला. तर ते चटणी पण मी बनवणार आहे, म्हणून मी इकडं भाजी थोडीशीच बनवत आहे. तर दूध मी तिकडच्या बरोबर ठेवलेलं आहे आणि इकडे मी शेंगा शिजत ठेवलेले आहेत. शेंगा शिजतील तोपर्यंत थोडासा पसाराही उचलते आणि देवपूजाही करून घेते. आज पूजेलाही मला थोडासा लेट झालेला आहे, म्हणजे बाबांचं आवरत होते आणि त्यांना करमत नाही एकट्याला, म्हणून थोडा वेळ बोलत बसते <laughs> वेळ काढून, कारण त्यामुळे मला थोडासा लेट होत आहे. कारण एकटं एकटं बाबांना करमत नाही. गावात कसं आहे ना, मारुतीच्या मंदिरावर जाऊन बसतात आणि सगळे मित्रमंडळी जमा होतात आणि त्यांची चर्चा सुरू असते. <laughs> पण इथं कसं आहे ना, बाहेर म्हणजे आता कसं आहे आपल्या दारासमोर जास्त घरं नाही आहेत, इथं आमचं घर साईडला आहे, त्यामुळे त्यांना करमत नाही, थोडंसं एकटं एकटं वाटतं. म्हणजे जसं एक सवय असते ना, चार माणसात बसून बोलणं करणं त्यांचं चालू असतं आणि त्यामध्येच त्यांचं मन लागतं. पण इथं कसं आहे, कोणी सगळे आपापल्या कामात बिझी असतात, त्यामुळे निवांत बोलणं. गावाकडे थोडंसं वेगळंच वातावरण असतं, सगळेजण बाहेर बसतात मारुतीच्या मंदिरावर किंवा कुठंतरी त्यांची चर्चा चालू असते, चार चौघं जमतात आणि काहीतरी त्यांची चर्चा चालू असते. पण इकडचं रुटीन थोडंसं वेगळं आहे, सगळे आपापल्या कामात बिझी असतात, त्यामुळे त्यांना थोडंसं <laughs> आमच्या घरी बांधून घातल्यासारखं होतं. म्हणून बाबा असो किंवा आई असो जास्त वेळ थांबत नाहीत, कारण त्यांना जायचं असतं लवकर. पण या वेळेत बाबांची तब्येत खूपच बिघडलेली आहे, त्यामुळे मी म्हणलं बाबांना 2 दिवस थांबा, पण नाही म्हणत आहेत. आता थोड्या वेळाने मी जायला निघेल, म्हणजे सुरू झालेले आहे त्यांचं की आता काल काहीच म्हणले नाहीत, कारण काल त्यांना बोलावंच वाटत नव्हतं, झोपलेलं अजिबात उठलेले नव्हते ते आणि जातो करतो असं काहीच म्हणलेले नाहीत. पण आज मॉर्निंगपासून सुरू झालेले की मला लवकर जायचं आहे, <laughs> घराकडे कोणी नाही, म्हशी आहे, त्यांना चारा पाणी करायचं आहे, हे ते खूप सारं कारण सांगत असतात. तर म्हटलं अगोदर तुम्ही जाऊन कौल झाले की नाही ते चेक करून या, मग आल्यानंतर तुम्ही आंघोळ वगैरे करा, जेवण करा आणि लगेच जा, मी ठेवून घेणार नाही सांगितलेलं आहे. आता जात आहेत, कारण आता मी म्हणेन की तुम्ही आणखीन 2 दिवस राहा, मग बाबा आता <laughs> संग संगच निघतील. म्हणून मी म्हटलं थोड्या वेळानं आणखीन 1 तासानं तुम्ही जा आणि पण अगोदर तिथे जाऊन चेक तर करून या, मग जेवण वगैरे करा आणि मग निवांत जा. तर ठीक आहे म्हणून आता जात आहेत, नाहीतरी अगोदर सुरू होता यांचा नाद एकच लागले होते की मला लवकर जायचं आहे, आता ST आहे, 8 वाजता आहे, 9 वाजता आहे, मला लवकर जायचं आहे, सुरूच होतं त्यांचं. कारण तब्येत थोडीशी ठीक झाली की मग परत कामात लागतात आणि उन्हात जातात आणि या भयानक उन्हामुळेच त्यांची तब्येत बिघडलेली आहे. कारण वातावरण एक वेगळं झालेलं आहे, अचानकच ऊन, अचानकच पाऊस, अचानकच हवा असते, त्यामध्ये एक वेगळंच वातावरण झालेलं आहे यावेळेतलं. आणि सगळ्यांची तब्येत खरंच खूप बिघडलेली आहे आता यावेळेमध्ये. सर्दी, खोकला, ताप हा सगळ्यांना एक साथ आलेली आहे, सगळ्यांना हा त्रास होत आहे. तर इकडं बाबा काय करत आहेत म्हणजे पाणी देत होते झाडांना आणि आधी थोडासा कचरा जमलेला आहे तर त्या कचऱ्याला पेटून दिले. तर मी काय केलं, कांद्याचा पाचोळा जमा केलेला होता, कांदे निवडलेले होते आणि पोत्यात मी ते भरलेलं होतं, कारण आता इकडे तिकडे टाकेन तर ते पाचोळा खूप लवकर उडून येतो आणि परत आपल्या दारासमोर येतो, त्यामुळे पोत्यात भरून ठेवलं होतं आणि तिकडे बाबा पेटवलेच होते तर त्यामध्ये ते ओतून आले. तर ही थोडीफार बाहेरची कामं झाली. तर आता परत मी किचनमध्ये आलेले आहे आणि इकडे जी मटकी मी शिजत ठेवली होती ते पण शिजले, दूध पण गरम झालेलं आहे. तर अगोदर मी भाजी बनवते. तर मी हे पॅन घेतलेलं आहे, बघू शकता हे पॅन किती छान आहे, याची क्वालिटी खरंच खूप छान आहे ताईंनो. खरंच तुम्ही तुमच्या किचनसाठी हे पॅन घेतलंच पाहिजे मला असं वाटतं. खरंच खूप छान क्वालिटी आहे, काही बनवा एकदम परफेक्ट बनत आहे, करपायची तर भीती नाही, खूप छान असा स्वयंपाक बनत आहे, कारण ते खूप जाड आहे, त्याची क्वालिटी खूप छान आहे. त्या पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि इकडं जे लसूण आहे ना ते सोलून घेतलेलं आहे आणि वाटून घेतलेलं आहे. मी कांदा वगैरे टाकणार नाही, फक्त लसूण टाकून ही भाजी बनवणार आहे. आणि बाकीचा स्वयंपाक बनलेला आहे, देवपूजा पण झालेली आहे माझी. आता फक्त मला भाकरी करायची आहेत, पण त्या अगोदर इकडे भाजी बनवून घेते. परत मग कैरीची चटणी पण मला वाटायची आहे, त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागेल, कारण ही कामं अशी झाल्याने खूप तामझाम वाटत आहे, पसारा खूप झालेला आहे घरभर, ते काढणं काही होतच नाही आहे मला. थोडंसं असं वाटत आहे की पसारा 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 कधी वाटायचं, कधी काढायचा, कधी काढायचा सुरू आहे मनामध्ये. तिकडच्या रूममध्ये पण तसंच झालेलं आहे, घरभर पसारा आणि ते पोते आणि हे आणि ते खूप झालेले आहे ताईंनो. तर असं <laughs> अगोदर मी भाजी बनवून घेते. तिकडं पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं, ते छान तडतडलं की यामध्ये मी लसूण टाकलेलं आहे, परतून घेऊया. तोपर्यंत दिनेश आणि बाबा आलेले आहेत आणि कावीळ झाले की नाही ते चेक करून आलेले, तर बाबांना खरंच कावीळ झालेला आहे, म्हणजे त्यांना जास्त झोपही येत होती आणि अंगी दुखत होतं, त्रास खूप होत होता. मग ते भैया म्हणत होते मग की कावीळ झालेला आहे आणि उन्हात जास्त हिंडून फिरूनच त्यांची तब्येत बिघडलेली आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर खरंच बघा ऊन खूप भयानक आहे, यामध्ये तब्येतीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, कारण सगळ्यांची तब्येत बिघडत आहे या वातावरणामुळे, वातावरण खूपच बिघडलेलं आहे, त्यामुळेच बाबांना पण असं झालेलं आहे. आणि आज माझी पण तब्येत ठीक वाटत नाही, खूप सर्दी झाल्यासारखं वाटत आहे, आवाज व्यवस्थित येत नाही. मी जसं व्हिडिओला व्हॉइस ओव्हर देत आहे तरी पण माझा आवाज व्यवस्थित येत नाही, थोडंसं इग्नोर करा. तर असं ताईंनो इकडे बघू शकता भाजी बनवून तयार झालेली आहे, म्हणजे जसं फोडणी तयार झाली, मी यामध्ये हे गवारची शेंग टाकलेली आहे, परतून घेतलेले, नंतर सुके मसाले टाकले, जसं धना पावडर, हळदी पावडर, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं आणि जे थोडंफार पाणी <laughs> उरलेलं होतं म्हणजे शिजून तेच पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि इकडे भाजी बनत आहे तोपर्यंत बाबांचं पण आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. म्हणजे म्हणत होते अगोदर आंघोळ वगैरे करणार नाही, गावाकडे जातो, पण म्हणलं आंघोळ करा म्हणजे छान वाटेल तुम्हाला, फ्रेश वाटेल. गरम गरम पाण्यानं बाबा आंघोळ केलेले आहेत आणि रेडी झाले आहेत आता जाण्यासाठी. <laughs> तर म्हटलं जेवण तरी करा.
तिकडे भाजी तर बनलेली आहे, आता पटकन भाकरी बनवते आणि दोघांनाही जेवायला वाढते. म्हणजे बाबाही खाली पाणी वगैरे देत बसलेले होते, त्यांची आंघोळ वगैरे झालेली आहे. आता दोघंजण जेवण करतील. हे अगोदर मी भाकरी बनवून घेते. तर इथं किचन काउंट मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तवा मी गरम करायला ठेवलेला आहे, कारण लोखंडी तवा जाड असतो जास्त, म्हणजे छान गरम झाला की भाकरी छान बनतात. त्यावरती तवा थोडासाही गार असला की भाकरी व्यवस्थित बनणार नाही. तर इकडे तवा गरम होत आहे तोपर्यंत पीठ चाळून घेतलेलं आहे आणि मी भाकरी बनवतच होते तोपर्यंत बाबा म्हणले की अनिशा पोटी औषधी घ्यायचं आहे. म्हणजे जी मॉर्निंगला टॅबलेट होती ते पण मी दिलेली आहे, जी डॉक्टरांना दिलेली होती. आणि आता जे कावीळचं जे चेक केलेले आहेत भैया ते पण दिलेले आहेत औषध वगैरे. तर त्यांच्याही टॅबलेट आहेत, परत तिकडं टॉनिक दिलेलं आहे जे उपाशी पोटी घ्यायचं आहे. तर ते अगोदर बाबांना इकडे घ्यायचं आहे, तेच बघून देत आहे. त्यावरती लिहिलेलं आहे किती वेळा घ्यायचं आहे, म्हणजे टायमिंग पण लिहिलेले आहे. तर अगोदर बाबांना हे टॉनिक आणि जे अनुषापोटी गोळी आहे ते मी देत आहे. मग त्यानंतर जेवण करतील. मग जेवण करून आणखीन वेगळे टॅबलेट आहेत, म्हणजे 3-4 दिवस तरी हे टॅबलेट <laughs> घ्यायचं आहे, म्हणजे 3-4 टाईम आहे आणि त्यामध्ये काय वेळ झाली त्याचे वेगळेच दिलेले आहेत. तर थोडंसं म्हणजे थोड्या थोड्या वेळानं ते सगळे द्यायचे आहेत. म्हणजे <laughs> दोन्हीही म्हणजे आता एकात 2-3 असं झालेलं आहे. ताप पण आहे, सर्दी पण आहे, डोकं दुखणं, अंग दुखणं आणि कावीळ इतकं सगळं झालेलं आहे. तर मग आता थोड्या थोड्या वेळाने ते टॅबलेट पण त्यांना वेळेत द्यायचं आहे, तेव्हाच ते वेळेत कमी होणार आहे. तर इकडं मी आता बनवत आहे भाकरी. पीठ वगैरे मी अगोदरच चाळून ठेवलेलं आहे आणि इकडं तवा पण व्यवस्थित गरम झालेला आहे. तर पीठ मी मळून घेते अगोदर. म्हणजे ज्वारीची भाकर बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, म्हणजे आणि खूप छानही भाकरी बनतात. म्हणजे सगळ्यांनाही खूप जड वाटतं, पण नाही, भाकरी बनवणं सगळ्यात सोपं आहे. पीठ छान मळून घ्यायचं आणि भाकर जशी पाहिजे तशी पातळ जाड थापून घ्यायची आहे आणि तव्यावरती टाकायचं. आणि पाणी फिरून एक वेळा पलटलं की भाकरीला सतत आलट पलट करायचं नाही आहे, एका साईडला व्यवस्थित सेकून घ्यायचं, मग पलटायचं. एकदम छान अशी भाकर फुलून तयार होते आणि छान मऊसूत बनून तयार होते. काही तामझाम नाही, खूपच छान अशी भाकरी बनतात. आणि जसं आता चपाती वगैरे सगळ्यांना येतात, पण कसं आहे आता आपल्या घरी जास्त प्रमाणात चपाती आवडत नाही कुणालाही. जसं आता आपल्या घरी तसंच आहे आणि आईच्या घरी पण तसंच आहे. बाबाही चपाती वगैरे खात नाहीत, भाकर ही सगळ्यांची फेवरेट आहे. जशी झणझणीत भाजी, ज्वारीची भाकर सोबत ताक, एकदम छान जेवण. म्हणजे कसल्या 5 स्टार हॉटेलमधले जेवण जर आणून समोर ठेवलं तरी पण ते हे जेवण करतील. एकदम साधं सिंपल आणि खूपच टेस्टी. म्हणजे जास्त तेल वगैरे टाकलेले जे भाज्या असतात ना त्या आवडत नाहीत घरामध्ये जास्त कोणाला, त्यामुळे एकदम कमी प्रमाणात मी तेलाचा इकडे वापर करत असते. तर इकडे भाकरी मी बनवलेल्या आहेत आणि इकडे दोघांनाही जेवायला वाढत आहे. म्हणजे सासऱ्यांना मी दादा म्हणते आणि माझ्या वडिलांना मी अण्णा म्हणते. आणि तुम्हाला मी जेव्हा व्हॉइस ओव्हर देत असते त्यावेळेस बाबा बाबा म्हणत असते, पण मी बाबा कोणालाही म्हणत नाही. अण्णा आणि दादा जेवायला बसलेले आहेत. म्हणजे घरामध्ये ना माझ्या सासऱ्याला सगळेजण दादा म्हणतात, तर मी पण दादाच म्हणते. वेगळं मामा आहे ते मी काही म्हणत नाही, दादाच म्हणत असते. आणि आमच्या अण्णाला तरी आम्ही सगळेजण अण्णाच म्हणत असतो. तर इकडं अण्णा आणि दादा दोघंजण जेवण करायला बसलेले आहेत. तर सपक वरण, तिखट वरण आणि मी चटणी पण वाढलेली, लसणाची चटणी वाढलेली आहे, कैरीची चटणी वगैरे मी काही अण्णाला दिलेली नाही आहे आणि दादा पण खात नाही आहेत. तर दोघांनी हे चटण्या वगैरे जमणार नाहीत, कारण यांना तरी पत पाणी आहे, त्यामुळे काही दिली नाही, फक्त सपक वरण आणि मटकीची भाजी आणि चटणी मी दिलेली आहे. तर इकडे जेवण चालू आहे दोघांचंही. जेवण झाल्यानंतर जी टॅबलेट होती ते अण्णांनी घेतलेले आहेत आणि इकडं मी परत चहा बनवून ठेवले. म्हणजे मॉर्निंगपासून अण्णाने चहा घेतलेला नाही, म्हणजे सवय असल्यानं डोकं दुखतं, त्यामुळे मी इकडं दुधाचा चहा न बनवता डिकॉक्शन चहा बनलेला आहे. म्हणजे यामध्ये मी लिंबूची पानं टाकून बनवलेले आहेत. खूपच छान टेस्टी हा डिकॉक्शन चहा बनलेला आहे. तर अण्णांना अगोदर मी चहा देऊन येते आणि जेही पसारा झालेला आहे ते आता काढायला सुरुवात करते. म्हणजे आतापर्यंत मी काहीच नाही, फक्त स्वयंपाक, देवपूजा हे ते हीच कामं माझी आवरलेली आहेत. बाकीची सगळी कामं आज पेंडिंग आहेत आणि दिवसभर मी हीच कामं आवरत होते. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. तर बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.